पवार साहेब लोकसभेला फसवलं आणि विधानसभेला कोपऱ्यात बसवलं. सुतक हे आपल्याच बापाचं असतं, लोकांच्या बापासाठी मिशा काढून उपयोग नाही. तर माझी फार इच्छा होती आपल्याशी संवाद साधावा. आता संवाद साधत असताना दुसऱ्याच्या बापासाठी आपल्या मिशा काढणाऱ्यांना माझं आव्हान आहे की बेट्या, अरे सुतक हे आपल्याच बापाचं असतं, लोकांच्या बापासाठी मिशा काढून उपयोग नाही. राजकीय आपण पाहिलं असेल, माझं आव्हान आहे पवार साहेबांना देखील, माझं वय नाहीये, त्यांचा मी आदर करतो. पवार साहेब लोकसभेला फसवलं आणि विधानसभेला कोपऱ्यात बसवलं. लोकसभेला गेल्या विसर्जित लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नव्हता, पण या लोकसभेला तुम्ही संविधान बदलणारे ही खोटी बातमी पसरवून मतदारांना द्विधा अवस्थेत ठेवून संविधानाच्या बळावरती लोकसभेतले विरोधी पक्ष नेते केले गेले, राहुल गांधी झाले. आता संविधानाचा प्रश्न विधानसभेला काय आहे हो? बदल हा संसदेत घडत असतो, बदल हा विधानसभेत घडत नसतो. पण येडे झाले यांना आहे ना शॉक ट्रीटमेंटची गरज आहे. ती शॉक ट्रीटमेंट तुम्हाला 20 तारखेला सिलेंडरचं बटन दाबून द्यावा लागेल. बाबासाहेबांचं एक भाषण आहे, फार सुंदर आहे. ते म्हणतात, महाभारताच्या पर्वामध्ये शेवटच्या टप्प्यात कौरव पांडवांचं युद्ध चालू असताना द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य हे दुर्योधनाच्या बाजूने लढत होते, पण पांडवाची बाजू ही सत्तेचे हे त्यांना माहिती असताना देखील केवळ दुर्योधनाचे आश्रित त्याचं अन्न खाल्लं होतं म्हणून त्या अन्नाला जागून ते लढत होते. गेल्या लोकसभेला आमच्यातले द्रोणाचार्य, शुक्राचार्य, पत्रकार, नाट्यकार, समीक्षक, भाष्यकार, आंबेडकरी चळवळीचे सगळे विद्वान की ज्यांनी 10% फ्लॅट घेऊन राहिलेले आहे, ते लोकसभेला बाहेर पडले आणि तुम्हाला मला गुमराह करून वंचित बहुजन आघाडीला सेटबॅक देण्याचा प्रयत्न केला. पण सेटबॅक देऊ शकले का? निश्चित नाही. आणि म्हणून मी आज सांगतोय की सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीची ठेकेदारी आणि मक्तेदारी घेणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला शिवसेना उद्धवराव ठाकरेंना आणि काँग्रेसला देखील माझं म्हणणं आहे की मित्र हो, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात दोन समूह असे आहेत की ज्यांना आजही लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि सामाजिक परिवर्तनाचा ठेका घेऊन मिरवणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला धनगर समाजाचा खासदार का करता आला नाही याचं उत्तर सामाजिक परिवर्तनात तुम्हाला द्यावं लागेल। महाराष्ट्राच्या विधान परिषदेवरती आजही ख्रिश्चन समाजाचा माणूस नाही, अँग्लो इंडियन माणूस नाही, पोर्तुगाल माणूस नाही, जैन समाजाचा माणूस नाही। राजकीय जे संपलेले आहेत त्यांचं पुनर्जीवन करण्याकरता विधान परिषदेची सीट इतर समाजाला देऊन या राज्यातल्या ख्रिश्चनांचा, जैनांचा, ज्यूचा, अँग्लो इंडियन या लोकांचा अपमान या सरकारने केलेला आहे। आम्ही जाहीर गवाही देतो की निश्चित स्वरूपामध्ये वंचित बहुजन आघाडी सध्याच्या राजकारणाची किल्ली उद्याची सत्ता कुणाच्या हातात देणार आहोत हे बाळासाहेब आंबेडकर ठरवणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे हे विसरता कामा नये। आणि म्हणून मित्रो, या सर्व परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्व बांधवांना आवाहन करतोय की शहाणपणाचं राजकारण करा। आता ही लोकसभेला शिळीची शेपट लय आदत होती, नागपूरमधून मनोहर, मुंबईमधून पवार, कोणतो वानखेडे खोब्रागडे, रस्त्याने चाललं तर कुणी ओळखत नाही, पण यांच्या लेखण्या चालल्या। ही शिळीची शेपट इज्जतही झाकता येत नाही आणि माशाही वारत नाही। ते आज कुठे? आज का गप आहे? आज का बोलत नाहीये? त्यांनी बोललं पाहिजे की गड्या हो, लोकसभेला चूक झाली, विधानसभेला ती होऊ देऊ नका। समस्त बहुजनांनी, शेतकऱ्यांनी, अल्पसंख्याकांनी, आदिवाशांनी, कामगारांनी, बेकारांनी, बेरोजगारांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे। आणि म्हणून मित्रो, मी जास्त बोलणार नाही, अध्यक्ष महोदय बोलणार आहे, ताकदीने प्रचार करावा लागेल। अरे काय निष्ठा आहे तुमची बघा ना, ही बाजारात विकत मिळत नाही। आणि जे लढतायत त्यांना कोपऱ्यात पैसे पेड करावा लागतायत. आमची माणसं श्रद्धेने, निष्ठेने, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, महात्मा फुल्यांच्या विचारानं, अण्णाभाऊंच्या विचारानं प्रेरित होऊन राजकारण करत आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. मुस्लिमांना 5% आरक्षण दिलंच पाहिजे. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न किताब दिलाच पाहिजे. अबकड वर्गीकरण करायचंय ना, होऊन जाऊ द्या एकदा, दूध का दूध आणि पाणी का पाणी. त्यातले जे क्रिमिनल आलेले ते आपल्या घरादारावरती येणाऱ्या पिढीवरती वरवंटा फिरवणारी याची जाणीव तर होईल. आणि म्हणून आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने उद्याच्या 20 तारखेला जिल्ह्यातल्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी गतिशील झालं पाहिजे. आपण सर्वजण व्हाल एवढ्या अपेक्षा व्यक्त करून आपल्या सर्वांचं मी कौतुक करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.